नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते अंडा कढी बनवते. आज हे घेतले मी 4 अंडी. 4 अंडी आहे ना उकडून घेतलेले. आणि हा आपला घरचा मसाला आहे, कांदा खोबऱ्याचं किस आहे, धने आहेत 1 चमचा, डाळवा आहे 1 चमचा, लसूण घेतले 7-8 पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे आपलं 4-5 पाकळी, हे बघा. आणि हे सगळं आहे ना मी भाजून घेतलेलं आहे. आपला हा मसाला हा घरचा मसाला आहे. आता आपण हे मसाला मिक्सरला बारीक वाटून घेऊ आपण. बघा आता आपल्याला हा मसाला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. आता आपण आता हे भांडं घेतलेलं आहे, आता यामध्ये हे मसाला टाकू आपण. आणि त्यामध्ये आहे ना आपण अर्धा अर्धा चमचे सगळे हे मसाले टाकू घरचे आपण. हे आहे कांदा लसूण मसाला, हे आहे थोडंसं लाल तिखट, हे आहे एक आपला अर्धा चमचा धने पावडर आणि हा आपला चिकन मसाला पावडर आणि हे आपलं घरचं काळा मसाला आहे. हे सगळे मसाले मी आणि हे आपला वाटून घेतलेलं कांदा खोबरं हे आता मिक्सरला बारीक वाटून घेते पाणी टाकून. बघा मी आता इथे कढई ठेवले, कढईमध्ये आहे ना 3 ते 3.5 चमचे मी तेल टाकले. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपण यामध्ये मसाले टाकू आपण. मी गॅस थोडासा कमी केला. पहिले मी मसाला वाटताना आपले घरचे मसाले टाकलेले आहे, फक्त अर्धा अर्धा चमचा टाकलेले आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. मी अजून अर्धा अर्धा चमचा तेलामध्ये भाजून घेते आपला घरचा मसाला. हे आहे कांदा लसूण मसाला आणि हे लाल तिखट आहे आणि हा काळा तिखट आहे. आपण मसाले सगळे तेलामध्ये छान जर भाजून घेतलं ना तर आपल्याला मसाल्याचा त्रास होत नाही. हे काळं तिखट मी अजून थोडं टाकते आणि हे आपलं धने पावडर आहे आणि हा एव्हरेस्टचा मसाला आहे, चिकन मसाला. हे मसाले आहे ना आपण आहे ना कमी गॅसवरती छान मस्त तेलामध्ये याला परतून घेऊ आपण. हे बघा आता आपला मसाला परतलाय. आपण त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना कांदा खोबऱ्याचा, आपण ते वाटण यामध्ये सोडू. आता तुम्ही आहे ना अशा पद्धतीने भाजी करून बघा, खूप मस्त लागते अंडा कढी. आणि मसाला काही नाही, घरचाच मसाला आहे. आता आपण हे मसाला चांगला एकदम तेलामध्ये परतून घेऊ आपण. आता बघा आता आपला मसाला किती छान परतलाय तेलामध्ये, कारण पहिले आपण मसाला भाजून घेतलेला आहे आणि आपले हे लाल तिखट जे काळे मसाले घरचे मसाले आपण तेलात परतून घेतल्यामुळे किती छान त्याला तरी आलेली आहे. आता आपला मसाला आहे तयार. आपण त्यामध्ये आता ही अंडी सोडू आपण. मी अंडी आहे ना उभी कट करून घेतलेली आहे, हे बघा. आणि हे एकदा आपण परत थोडंसं याला परतून घेऊ आपण.
आणि ह्यामध्ये आहे ना कोमट पाणी सोडायचं मसाल्याच्या भाजीला आणि तरी पण खूप छान येते आणि चव पण चांगली लागते. आता आपण यामध्ये आहे ना थोडंसं पाणी सोडू. हे बघा, परत एकदा ह्याला परतून घेऊ आपण थोडंसं. बघा आता आपला मसाला किती छान परतलाय, आपली अंडी पण ते छान परतलेलं आहे. आपण आहे ना आता चवीनुसार याच्यात मीठ टाकू आणि थोडंसं आहे ना लिंबाचा रस आपण यामध्ये टाकून घेऊ थोडंसं. हे बघा, आणि मस्त याला आता फिरून घेऊ आपण एकदा परत. आता आपण यामध्ये आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागते त्या पद्धतीने आपण पाणी सोडू आता आणि कोमट पाणी सोडायचं. काय नाही, झटपट होणारी अंडा कढी आहे, खूप छान लागते चवीला. आता आपण याच्यात पाणी सोडलेलं आहे. आता आपण ह्याला आहे ना एक 5 मिनिटं उकळून घेऊ आपण आता. बघा आता आपली अंडा कढी आहे ना 5 ते 7 मिनिटं मी याला चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता आपली भाजी आहे तयार. मी आता हिला काढून घेते. बघा किती छान आपली ग्रेव्ही गाढा झालेली आहे. बघा बघा आता आपली अंडा कढी आहे तयार. किती छान बनवली मी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीमध्ये. माझे सगळे पदार्थ मी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवते. आणि बाहेर पाऊस चालू आहे, गरमागरम अशी अंडा कढी जर बनवली तर किती भारी जेवण आहे आपल्या संध्याकाळचं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.